Headlines. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पोलीस प्रशासन सज्ज, कुणीही कायदा हातात घेऊ नये, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता. पाहूया सविस्तर वृत्त. आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वर्षाचा शेवटचा दिवस, तर एक जानेवारी नवीन वर्षाचा पहिला दिवस. त्याच अनुषंगाने नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. याकरिता दोनशे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त राहणार असून सायंकाळी सात ते रात्री तीन वाजेपर्यंत पोलीस रस्त्यावर राहणार आहे. कोणीही मद्यप्राशन करून वाहन चालू नये किंवा कोणालाही अडचण जाईल असे कृत्य करू नये, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी केले आहे.
नमस्कार. पूर्ण आपणा यवतमाळ जिल्ह्यासाठी आज संध्याकाळी सात वाजेपासून आणि रात्री दोन वाजेपर्यंत आपलं पूर्ण पोलीस रस्त्यावर असणार आहे. आज संध्याकाळी सात वाजेपासून टोटल ड्रंकन ड्राईव्हच्या कारवाई आणि मोटर व्हेकल ॲक्टच्या पण कारवाई आपण करणार आहे. आणि आपण टोटल पूर्ण जिल्ह्यामध्ये पंचवीसशे पोलीस अंमलदार आणि एकशे सत्तर अधिकारी आहे. सगळ्यांना आपण रस्त्यावर उभं करून आपल्या चांगल्या पद्धतीने कारवाई करणार आहे. आणि मी सगळ्या जनताला मी आवाहन करतो की कोणी पण त्यांच्या कायदा हातात घ्यायचे नाही आहे. हे नवीन वर्षाचं सेलिब्रेशन चांगल्या पद्धतीने पार पडलं पाहिजे. कोणी दारू पिऊन ड्रंकन ड्राईव्ह म्हणजे काही गाडी चालवायचे नाही आहे आणि दुसऱ्या आदमीला तकलीफ द्यायची नाही आहे. तुम्ही सेलिब्रेशन करू शकतो, पण दुसऱ्यांना तकलीफ मिळाला नाही पाहिजे. त्या पद्धतीने तुमचा बिहेवियर असला पाहिजे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.